नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय दिवस म्हणजेच वाढदिवस. एकंदरीत रोजच्या धावपळीच्या जीवनात जबाबदारीच्या ओझ्याखाली स्वतःसाठी वेळ देणारी माणसं खूप कमी होत आहेत बरं का. पण तरीही वेळात वेळ काढून प्रत्येकाच्या आयुष्यात दरवर्षी एकदाच येणारा वाढदिवस साजरा करण्यासाठी किंवा त्या दिवसाचा आनंद व्यक्त करण्यासाठी माणूस वेळ काढतोच बरं का. असाच आपला वाढदिवस म्हणजेच आपला जन्मदिन हा विषय घेऊन आज मी आपल्यासमोर आलो आहे. तर मित्रांनो, कविता ऐकण्याआधी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या आपल्या कवितेचे शीर्षक आहे जन्मदिन. आई वडिलांच्या पुण्याईने भेटले सुंदर जीवन, देह लाभला जन्माचा, तोच हा सोन्याचा दिन, तोच हा सोन्याचा दिन. आज आनंद होई मनोमन, आज आनंद होई मनोमन, रुबाब दिसे माझा छान, रुबाब दिसे माझा छान. दर वर्षाला मेजवानी, नवा पोशाख परिधान, नवा पोशाख परिधान. सत्कर्मी देह क्षणोक्षण, सत्कर्मी देह क्षणोक्षण, जीवनाचे होई चंदन. वडीलधाऱ्यांना करुण वंदन, साजरा करतो जन्मदिन. वडीलधाऱ्यांना करुण वंदन, साजरा करतो जन्मदिन. चविष्ट केक मिठाई टेबलावर सजते छान, चविष्ट केक मिठाई टेबलावर सजते छान, आनंदाचा उगवला दिन. भरले मित्रमैत्रिणींनी दालन, भरले मित्रमैत्रिणींनी दालन. चंद्र चांदण्यांनी सजले धरती अन गगन, चंद्र चांदण्यांनी सजले धरती अन गगन. दरवर्षाला शुभेच्छांनी दरवळते हर्षित मन, दरवळते हर्षित मन.
भावी उदंड आयुष्याची प्रार्थना करी प्रत्येकजण, भावी उदंड आयुष्याची प्रार्थना करी प्रत्येकजण. जन्मदिनाच्या दिवशी सर्वांच्याच शुभेच्छा सुमन, सर्वांच्याच शुभेच्छा सुमन. शेवटी व्यक्त करतो प्रत्येकाच्या आभाराचे ऋण, व्यक्त करतो प्रत्येकाच्या आभाराचे ऋण आणि साजरा करतो मोठ्या थाटामाटात माझा जन्मदिन, साजरा करतो मोठ्या थाटामाटात माझा जन्मदिन. आई वडिलांच्या पुण्याईने भेटले सुंदर जीवन, देह लाभला जन्माचा तोच हा सोन्याचा दिन, देह लाभला तोच हा सोन्याचा दिन. मोठ्या थाटामाटात साजरा करतो मी माझा जन्मदिन, मोठ्या थाटामाटात साजरा करतो मी माझा जन्मदिन. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. सर्वांच्या वाढदिवसात सहभागी व्हा. आपला वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करा. धन्यवाद, धन्यवाद.